केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी मोठी दुर्घटना कोल्हापूर येथील संगीत केशवराव भोसले यांची जयंती शुक्रवारी असल्यामुळे शासनाच्या वतीने केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते या ठिकाणी त्यांच्यावरील चित्रप्रदर्शन ही मांडण्यात आले होते तेही आगीच्या भक्षस्थानी पडले शुक्रवारी सकाळी नऊ वाजता त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येणार होते त्याआधीच त्यांची स्मृती असलेले हे केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली त्यातच संपूर्ण नाट्यगृह जळून भस्म झाले आज आज साधारणतः रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान कोल्हापूर शहरामधील केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागल्याची माहिती समजली त्यानंतर महापालिकेची अग्निशमन यंत्रणा स्पॉटवरती पोहोचली महापालिकेच्या मान्य आयुक्त मॅडम आणि सर्व यंत्रणा या ठिकाणी स्थळी पोहोचली आणि त्यानंतर जवळपासच्या ज्या नगरपालिका आहेत कागल हातकनंगले उपरी त्यासोबत पन्हाळा वडगाव आणि इचलकरंजी असेल ते कॉर्पोरेशन असेल हे सर्वांच्या अग्निशमन गाड्या त्यासोबत एअरपोर्टची सुद्धा अग्निशमनची गाडी एम आय डी सीची अग्निशमन गाडी सर्व आपण तात्काळ बोलवल्या आता ह्या सर्व अग्निशमन गाड्या या ठिकाणी आहेत अग्निशमन जवान सर्व शर्तीचे प्रयत्न करत आहे आणि सध्या आग आहे ती आटोक्यात आलेली आहे तर जे काही नुकसान झालेलं आहे त्याची सर्व माहिती उद्या सकाळी आतमध्ये सर्व यंत्रणा गेल्यानंतर समजेल पण सध्या जी काही आग लागलेली आहे ती आटोक्यात आलेली आहे दुर्दैवाने कोणतीही जीवितहानी नाही परंतु सर्व तपासणी आणि सर्व माहिती उद्या सकाळी हात येईल तेव्हा सर्वांना देण्यात आलेली आता या सर्व गोष्टी आहेत त्या उद्या सकाळी सर्व अधिकृत माहिती आपल्या सर्वांना देण्यात येईल आता सध्या जे प्राधान्य आहे सर्व प्रशासन सर्व अग्निशमन जवान आग आटोक्यात आणणं आणि हे सर्व आता रात्रीची वेळ असल्यामुळे आतमधील जी परिस्थिती आहे ती लक्षात येत नाही त्यामुळे सावधानतेने आग आटोक्यात आणण्याचा दा प्रयत्न केला जातो आहे सर्व अधिकृत माहिती ती उद्या सकाळी आपल्या सर्वांना दिली जाईल तर अशा प्रकारच्या अनेक ऐतिहासिक वस्तू कोल्हापूरमध्ये त्यासाठी घेतलं जात याबाबतच्या सर्व प्रिकॉशन किंवा प्रतिबंधात्मक गोष्टी करायच्या त्या सर्व गोष्टी केल्या जातील आता प्राधान्य त्याच्यावरती कंट्रोल आणण्याचा आहे उद्या सकाळी ही माहिती आणि बाकीच्या प्रिकॉशन घ्यायच्या ते सर्व कारवाई प्रशासन करेल गाड्यांच्या मागणी अनेक वर्षांपासून होत आहे त्यामुळे कुठेतरी आग आटोक्यात आणण्यात याबाबतची सर्व माहिती उद्या सकाळीच कळवण्यात येईल परंतु अग्निशमनचे जवान तात्काळ माहिती मिळाल्यानंतर पोचलेले आहेत आणि सर्व काही चॅलेंजेस होते बाकीच्या सर्व गाड्या पोहोचून त्यांनी शर्तीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणलेली आहे सर्व जी डिटेल माहिती आहे ती उद्या आपल्या सर्वांना अधिकृत आटोक्यात आणण्यामध्ये साधारणतः दीड तासामध्ये पूर्ण आग आटोक्यात आणण्यामध्ये प्रयत्न आले सुरुवातीला एक तास सर्व प्रयत्न होते आणि आग बाकी सर्व एरियामध्ये पसरू नये हाही प्रयत्न होता दोन्ही बाजूने अग्निशमन जवानांनी काम केलं